नमस्कार मंडळी, तर रात्रीचे आठ वाजले आणि आत्ता आम्ही आलोय पनवेलच्या उरण नाक्याला मच्छी मार्केटला.
ही बघा, ही हलवा आहे इकडे, मोठी प्रॉन्स आहे इकडे आणि ही सुरमई.
हलवा लाव, ही नको मला.
माधुरी, सुरमई का हलवा किती काय देते?
तिच्याकडे एक सुरमई आहे, एक हलवा आहे. मला बाराशे दे बाय.
ते बार्गेनिंग चाललंय मावशी.
मी नाही करणार पंधराशे. हो, हे अशी नको कापू, आकडी कापायची होती म्हणून सांगत होते दम धर दम धर.
तू वाकडी येते ना?
येते तिला जाते नाही कापणार आता वाकडी. बरी नेमकी बरोबर सुरमईच कापली, हलवा नाही कापली साधी.
तर मच्छी मार्केटमधून फिरत असताना आम्हाला भेटले आमचे सबस्क्रायबर्स.
पप्पा आम्ही ना मच्छी भरपूर आवडते त्या. बघा, साडेआठ वाजलेत आणि आता इथे मच्छी घेऊन आम्ही पहाटे निघणार आहोत गावी, धामणीला, सांगलीला, जिल्हा सांगली. सो मच्छी राहिली पाहिजे त्या हिशोबाने आम्ही फ्रेश मच्छी घेतोय. खेकडा हलवा घेतलास तू?
हलवा आणि सुरमई.
हलवा आणि सुरमई.
तर मावशीकडे आम्ही घेतली पापलेट, हलवा आणि सुरमई आणि आता आम्ही चाललोय कोळंबी घ्यायला.
मला तू कितीला येते? शंभरला आहे का? प्रॉन्स घेतली आम्ही आता दीडशेला.
दीडशे रुपये देते. जीपे नाही का ग?
तर फायनली मच्छी मार्केटमध्ये मच्छी घेऊन आता आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार आहोत गावी, म्हणजे धामणी, जिल्हा सांगली.
The next day.
तरी पाच वाजले, एका तासात माधुरी पण रेडी झाली.
अर्धा तास.
खोट खोट बोलायचं नाही.
तर मंडळी, सकाळच्या वातावरणात गाडी चालवायची वेगळीच मजा. मस्त पाऊस पडत होता आणि थोड्या वेळातच
A few minutes later.
आणि नंतर आम्हाला लागली प्रचंड भूक, त्यामुळे ब्रेकफास्टसाठी आम्ही एका हॉटेलला गाडी थांबवली.
इडली वडा मागवलाय. याच्या एका वर्स्ट इडली वडा टेक्स्चर मी कुठेच नाही बघितलं. <laughs> माधुरीने डोसा मागवला. डोसा मागवते?
पोहे.
पोहे मागवले. बरं झालं पोहे मागवले.
मंडळी, याचे पोहे आणि चहा तर चांगला होता, पण साऊथ इंडियन नसता सिरियसली बेकार होता.
आमचा नाश्ता करून झाला आहे आणि मजा नाही आली ना?
मजा नाही आली लेकिन.
मजा नाही आली. दहापैकी मी माझ्याकडून रेटिंग यायला माझ्याकडून माझ्याकडून दोन आहे.
चार.
<laughs> चला
बाकीचं आम्ही खाल्लं नाही, त्याच्यामुळे माहित नाही डोसा वगैरे.
हो.
पण नाही, सांबार आणि चटणीतच मजा नाही तर काय डोशात मजा नाही.
चला आता आम्ही निघतोय. इथे खेड शिवापूरच्या पुढे आलेलो आम्ही. आता निघतो डायरेक्ट, नंतर भेटू.
तर मंडळी, हा छोटासा ब्लॉग इथेच संपूया. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटणार आहोत माझ्या मम्मी आणि पप्पांना आणि आमच्या फॅमिलीच्या नवीन मेंबरला. सो स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा, भरपूर धमाल येणार आहे, मजा येणार आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.